नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
महान गायक किशोर कुमार यांच्या वाढदिवसानिमित्त हम पांच म्युझिकल ग्रुपतर्फे किशोर कुमार यांनी गायलेल्या निवडक गीतांची मैफिल सजवण्यात आली. प्रेक्षकांनी गच्च भरलेल्या सभागृहात हम पांच ग्रुपच्या नामवंत गायकांनी आपली मधुर आणि सदाबहार गाणी सादर केली. सर्वच प्रेक्षकांनी प्रत्येक गाण्याला दाद देऊन मैफिलीचा आनंद लुटला. या कार्यक्रमात सोनाली जाधव आणि रेखा मेसरे यांनी निवेदनाची जबाबदारी पार पडली, तर सुवर्णा माने, मोहिनी सूर्यवंशी, कोमल वाडकर, संगीता राजपाठक, अनिल कवडे, प्रेमकुमार वाघमारे, अमित दोडके, लक्ष्मण पिंगळे, जयप्रकाश शिंदे, सचिन भोसले यांनी गीते सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. या कार्यक्रमाची निर्मिती, संकल्पना व आयोजन प्रसिद्ध निवेदक गायक गणेश जाधव यांनी केले.
हम दो प्रेमी छत के ऊपर, गली गली में शोर शोर शोर.
मी गणेश जाधव. कमीत कमी आपला आता हा सव्वीसावा प्रोग्राम आहे आणि यामध्ये असे आपल्याकडे चांगले चांगले कलाकार आता भाग घेत आहेत. खूप जणांचे आवर्जून म्हणतात की आम्हाला तुमच्या शोमध्ये चान्स द्या. खूप जण वेटिंगमध्ये आहेत, पण आमच्यामध्ये कलाकार आत्ता इतके छान छान गातात, मग अजून लोकांना चान्स द्यायला आमच्याकडे हेच नाही आहे. कारण हम पाच ग्रुपची जे कलाकार गातात खूप छान प्रकारे, सर्वांनी एक योगदान छान प्रकारे देतात. सर्वांचे धन्यवाद. या ठिकाणी आजचा
आजच्या
आजच्या दिवशीची खासियत म्हणजे एक आमचे कलाकार अनिल गवडे, प्रेम सर, प्रेम सरांनी तर आज धमालच केली, अनिल सरांनी पण धमाल केली आणि किशोर भक्त असल्यामुळे आज त्यांच्या किशोर सरांच्या जन्मदिवसानिमित्त आपण या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला होता. आणि आमच्या रेखा मॅडम, बाकी सर्व कलाकार यांनी खूप चांगलं योगदान दिलं. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.
मी रेखा विजय मेसरे. हम पाच ही पाच एक वेगवेगळे व्यक्ती येऊन तयार झालेली ग्रुप आहे. त्याच्यानंतर ही हळूहळू वाढत गेला आणि याच्यामध्ये मेंबर जुळत गेले आणि हा खूप मोठा ग्रुप झालेला आहे आणि आज अख्खे पूर्ण तेवीस भाग पूर्ण झालेले आहे आणि याच्यामध्ये सर्वात बेस्ट बेस्ट कलाकार जुळलेले आहेत. आणि आज आमच्या किशोर भक्त यांचा जे वाढदिवसानिमित्त हा प्रोग्राम ठेवलेला होता आणि सगळ्यांनी खूप छान सहकार्य केले, ऑडियन्स भरपूर आणि आमचे गायक कलाकार आहेत ज्यांनी खूप उत्सुकतेने भाग घेतला आणि खूप धमाकेदार सॉन्ग आज झालेले आहेत. अशा प्रकारे हा प्रोग्राम आमचा उत्कृष्टरित्या आणि खूप चांगला सादर झालेला आहे. तर मी या ग्रुपचा पार्ट जवळजवळ आज माझे चौदा शो झालेले आहे या ग्रुपमध्ये आल्यानंतर आणि मला खूप आनंद वाटतो की मी या ग्रु ग्रुपचा एक खूप महत्त्वाचा भाग आहे. Thank you.
नमस्कार, मेरा नाम प्रेम कुमार वाघमारे. मैं एक मल्टीनेशनल कंपनी में I T engineer हूँ और हम पांच ग्रुप से मैं दो साल हुआ जुड़ा हूँ और इस हम पांच ने मुझे प्लेटफॉर्म दिया. पहले बाथरूम सिंगर हुआ करता था, लेकिन अभी आ, मेरे गुरु, मेरे कमांडर अनिल कवड़े जी और आ, मेरे दोस्त गणेश जाधव और मित्र परिवार, हम पांच मेरे लिए एक परिवार है, ये कोई ग्रुप नहीं है. हम सब आते हैं, दो महीने में एक बार प्रोग्राम करते हैं, मिलते हैं, celebrate and then we go. आज का कार्यक्रम था किशोर कुमार रक्त भक्त और हम सब किशोर कुमार के फ़ैन हैं और आपके माध्यम से, आपके चैनल के माध्यम से मैं रिक्वेस्ट करता हूं कि किशोर कुमार को भारत रत्न से नवाजा जाए.
मी अनिल कवडे, किशोर कुमारचा परमभक्त. हम पाच टीमची आम्ही स सुरुवात दोन हजार सोळाला केली. हम पाचचे permanent member Ganesh Prem sir, Jaykumar Pingale sir, Amit sir, आजच्या तारखेला जय जयकुमार. आणि आम्ही रेग्युलर पुण्यामध्येच काय भारतामध्ये अशी गाणी घेतो जे इंडियामध्ये कुणी घेत नाही, त्यासाठी आम्ही दोन दोन महिने प्रयत्न करत असतो. आमचे रेग्युलर मेंबर रेखा, सुवर्णा, ज्योती. ह्यावेळी आता मला कोमल मॅडम पण सुरेख गायिका भेटलेले, Mohini madam, Sangeeta madam.
Mohini.
आणि आमचे रेग्युलर पार्टनर हमपासचे जे सुरुवात केले होते ते रियाजभाई. ज्यावेळी आम्ही सुरुवात केली होती फर्स्ट टाईम, त्यातले आमचे मेन पार्टनर वारले आणि एक चांगले पार्टनर आमच्यातून काही मॅनेजमेंटमुळं नाराज झाल्यामुळं गेले, पण नेक्स्ट कार्यक्रमाला येतील. आमचा नेक्स्ट प्रोग्राम असणार ओनली आशा. आशा भोसलेचे असे सुरेख गाणे एकोणीसशे साठपासून तर लेटेस्ट गाणे शेवटपर्यंत ले गए ले गए दिलपर्यंत आम्ही घेण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी मुलींना मी आत्ताच तयारी सांगतो की गाणे अवघड निवडा आणि सुरेख निवडा. एकदा गाणे घेतले की गाणे बदलू नका. हे रेखाने मी सिद्ध करून दाखवलेलं आहे. गणेश सरांना पण हेच सांगणं आहे. प्रेम सर तर ऑलराऊंडर आहे, त्यामुळे ते ऑलराऊंडर गाणे घेतील आशा भोसलेचे. ओके.
उमंगे लिखी है, जवानी लिखी है, तेरे दिल की सारी कहानी लिखी है। उमंगे लिखी है, जवानी लिखी है, तेरे दिल की सारी कहानी लिखी है। ना बोलो तो फिर भी बताता है चेहरा, ये चेहरा हकीकत में एक आईना है।
बताओ मेरे चेहरे पे क्या क्या लिखा है।
तुझा हा झटका, राग हा लटका, येईल तुझ्या माग मागे. चिकनी छोरी तू, रूपान गोरी तू, पाहू नको राग राग.
होनी भुंगा, घालशी पिंगा, बोलू नको लाड लाडा. नको मला छेडू तू, दूर हो जरा, नाही बोलायची मी गोड गोडा. चिकिन बुम चिकिन बुम चिकिन बुम चिकिन बुम.
चिकी बुम बुम बुम, चिकी बुम बुम, चिकी बुम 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 बुम. थांबना जराशी, तुझ्या माझ्या प्रेमाची झाली कहाणी सुरू.
चिकी चिकी बुम बुम, चिकी चिकी बुम बुम, चिकी चिकी बुम बुम बुम. वाट ही धोक्याची, तुझ्या माझ्या प्रेमाची होईल चर्चा सुरू.
Chicken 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 chicken. Thank you.